किंवा निवडणूक आयोगाकडून जे पत्र आलेलं आहे ते पत्र आम्हाला
यानंतर विनंती करतो मी, आपण फक्त या ठिकाणी ऑब्झर्वर म्हणून आहात. तुमचं जे काही तक्रार असेल ना ती लेखी स्वरूपात आम्हाला द्या आणि आयोगाकडे देऊ.
प्रभाग क्रमांक
सर्वांसाठी ते कॉमन उत्तर आहे.
साहेब, आम्ही लेखी स्वरूपात देतो, पण आपल्याला जे पत्र आलेलं आहे त्या पत्राची प्रत आम्हाला मिळावी.
जे ऑब्झर्वर आहे ऐकून घ्या, तुम्ही शासनाचे निर्देश तुम्ही ऐकून घ्या. या प्रक्रियेमध्ये तुम्हाला इमिजिएट या प्रक्रियेमध्ये ऑब्जेक्शन घेण्याचा अधिकार नाही. ऑब्जेक्शन घेण्यासाठी विहित वेळ दिलेला आहे.
ऑब्जेक्शन राहणार आहे साहेब, आपण जे अधिनियमानुसार ज्या थेट करताय
प्रभाग क्रमांक 4, प्रभाग क्रमांक 4.
प्रक्रियेबद्दलच हे तर व्हायला पाहिजे ना. तुम्ही ऐकूनच घेणार ना सर.
साहेब, हे मनमा
गणेश, ती चिठ्ठी रोल करायची आहे प्रभाग क्रमांक 4ची.
साहेब, अधिसूचनानुसार तुम्ही सांगताय की ती जागा थेट करू शकतोय आपण, पण इथं जे आहेत ना ST ला जे आहेत ना ST ला थेट झालेली आहे. जर SC आणि ST मध्ये जर महिला राखीव नसेल तर तुम्ही थेट करू शकता.
प्रभाग क्रमांक 4 चिठ्ठी रोल करतोय. यावर एकाच रंगाचे रबर बँड आपण लावतोय, बरोबर मधोमध.
आता ही कोणता नियम आहे की तिथं राखीव असताना तुम्ही डायरेक्ट OBC थेट करू शकता?
प्रभाग क्रमांक 6,
आपणच अधिसूचना आता वाचून दाखवलात, त्या अधिसूचनानुसार जे आहेत ना SC आणि ST ला जर महिला राखीव नसेल तर OBC तुम्ही थेट करू शकता, पण ST जी संवर्ग आहे तो महिलासाठी रिझर्व्ह आहे.
प्रभाग क्रमांक 6ची चिठ्ठी आपण दाखवतोय. प्रभाग क्रमांक 6ची चिठ्ठी रोल करतोय.
महिलासाठी रिझर्व्ह असताना हे थेट कसं काय झालं? हे जर लेखी पत्र आम्हाला द्यावं साहेब आपण.
यावर एकाच रंगाचे रबर बँड आपण वापरतोय. लाल रंगाचा रबर बँड आहे, बरोबर मधोमध लावतोय.
एक सर्वांना एक आपली जी सोडत प्रक्रिया आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला ऑब्जेक्शन घेण्यासाठी आम्ही आता आज जी काही प्रक्रिया होणार आहे तर आज करून आम्ही ते 19 तारखेला माननीय राज्य निवडणूक आयोगाच्या संमतीनं ते पब्लिश केले जाईल. तर 19 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबर कुठलीही हरकत जर असेल ते लेखी स्वरूपात आमच्याकडे दिली जाईल आणि त्यानंतर जी काही प्रक्रिया असेल तर याच्यामध्ये ही ऑब्जेक्शन घेण्यासाठी तुम्हाला ऑफिशियल वेळ दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपण ऑफिशियली लेखी स्वरूपात घेऊ शकतो.
साहेब, साहेब, आमचा या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे. तुम्ही प्रक्रिया नाही नाही तुम्ही प्रक्रिया राबवल्यानंतर आम्हाला ऑब्जेक्शन नाही, आमची या प्रक्रियेवर ऑब्जेक्शन आहे.
कुठलीही प्रक्रिया असेल ना.
तुम्ही जे नियम सांगताय की एखाद्या प्रभागात जर थेट महिला झालेली असेल तर परत तुम्ही तिथं थेट महिला कसं काढू शकता? 24 नंबर प्रभागात SC पुरुष झाला, त्याच्यानंतर ST महिला थेट निघाली तिथं, आणि परत 24 नंबर प्रभागात OBC महिला थेट कशी काढू शकता आपण? बरं, ती एकाच प्रभागात का निघू शकते? आम्हाला OBC महिला पुरुष याचा वाद नाही आहे. सगळ्या जसे सोडती चिठ्ठीत निघतात तशी 24 नंबर डायरेक्ट थेट का काढताय तुम्ही? ती पण चिठ्ठीत व्हायला पाहिजे. आणि तुम्ही नियम सांगताय की थेट जर निघाली असेल एकच थेट काढली पाहिजे ना, एका प्रभागात दोन दोन थेट महिला कसा काढता तुम्ही?
बरं, आम्हाला त्या ओबीसीच्या आरक्षणाबद्दल नाही, ते ओबीसीचं आरक्षण इथं महिला झाली तर कुठं तर पुरुष होईल त्याबद्दल नाही, ओपन व्हावा का हे नाही. आपली ही प्रक्रिया आपण जी राबवता ही चुकीची आहे. ही आपल्या निदर्शनास आम्हाला आणून द्यायची आहे की आपण ही प्रक्रिया चुकीची आहे. तुम्ही जे नियम सांगताय तेच नियम तुम्ही पाळत नाही. बरं, आत्ता आम्ही हे जे बोलतो हे राज्य सर नाही, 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 सर, सर, वादविवाद नाही साहेब, आम्ही ऐकलं नाही, माझं म्हणणं होऊ द्या ना पूर्ण.
समजलं मला. याच्यामध्ये बघा, ऐकून घ्या. हे बघा, मी इथं वादविवाद स्पर्धा नाहीये. माझं एवढं म्हणणं आहे, अरे ऐकून घ्या, ऐकून घ्या. आता ऐकलं ना मी तुमचं, ऐकलं ना? अरे बोला ना, संपवा ना, मला टाइम बाउंड पद्धत आहे, प्रोसेस.
माझं नाही, टाइम बाउंड पद्धत म्हणजे तुम्ही चुकीची प्रक्रिया राबवला.
हां, माझं एवढंच म्हणणं आहे की तुमचं जे काही म्हणणं असेल, आपल्याला राज्य निवडणूक आयोगानं लेखी स्वरूपात पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये राज्य निवडणूक आयोगानं जे काही सूचना दिल्या आहेत त्यानुसार प्रक्रिया चाललेली आहे.
आता आता तुम्ही मला तुम्ही आत्ता हे
या संदर्भात कोणतीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर लेखी स्वरूपात द्या, आम्ही ते मान्य राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवू आणि त्यानंतर ते फायनल केलं जाईल.
मला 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 तुम्ही हे सांगा की राज्य निवडणूक आयोग म्हणून इथं कुणीही नाहीये का आता?
इथं राज्य निवडणूक आयोगाचं इथं कोणी नाहीये, इथं राज्य निवडणूक आयोगाचे लेखी स्वरूपात पत्रव्यवहार आलेला आहे, त्यानुसार आपण प्रक्रिया करत आहोत.
म्हणजे ही ही प्रक्रिया राज्य निवडणूक आयोगाच्या मार्फत नाही का होत?
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला प्राधिकृत केले आहे, राज्य निवडणूक आयोगाने ज्या काही लेखी स्वरूपात निर्देश दिलेले आहेत त्यानुसार ही प्रक्रिया होत आहे.
मग मग राज्य निवडणूक आयोगाचेच प्रतिनिधी म्हणून तुम्ही इथं बसलात ना, मग राज्य निवडणूक आयोग म्हणूनच मला आपल्याला प्रश्न आहे की तुम्ही हे कसं केलंय?
मला हे सांगतोय की राज्य निवडणूक आयोगानं जी काही सूचना दिलेल्या आहेत तेवढंच सांगतो पुन्हा एकदा मी.
तुम्ही आता परत सांगताय की राज्य निवडणूक आयोग,
राज्य निवडणूक आयोगाने आम्हाला लेखी स्वरूपात ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार आपण ही प्रक्रिया राबवत आहोत. त्यात कुठलीही तुमचं ऑब्जेक्शन असेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, आम्ही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करू.
अहो आमच्या ह्या प्रक्रियेवरच ऑब्जेक्शन आहे.
तुमच्या प्रक्रियेवर असू शकतं किंवा आमच्या इथे चाललेल्या सोडतीवर ऑब्जेक्शन, कुठल्याही प्रक्रिया पूर्ण प्रोसेसवर सुद्धा तुम्ही ऑब्जेक्शन घेऊ शकता.
आता नाही नाही, तुम्ही मागची प्रक्रिया केली ती चुकीची ठरली, ती चूक
याच्यामध्ये मी काय म्हणतो, तुमचं मी पुन्हा एकदा तुम्हाला विनंती करेल की तुमचं जे काय म्हणणं आहे, प्रक्रियेला असू द्या किंवा कशाला असू द्या, तुम्ही याला लेखी स्वरूपात ऑब्जेक्शन घेऊ शकता, आम्ही ते आयोगाकडे सादर करू.
नाही, लेखी स्वरूपात. अहो पण तुम्ही प्रक्रिया चुकीची करायला लागलाय ना, चुकीची प्रक्रिया राबवताय आपण.
धन्यवाद.
एक तर राज्य निवडणूक आयोग म्हणून कोणी नाही असं सांगताय, तक्रार राज्य निवडणूक आयोगाकडे करा म्हणताय.
विनायक साहेब, आपण.